एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. केंद्रीय कॅबिनेटकडून एक देश एक निवडणूक प्रस्तावाला मान्यता, सूत्रांची माहिती. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात चर्चा असलेला एक देश एक निवडणूक धोरणाबाबत केंद्र सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक या धोरणाला मान्यता दिल्याची माहिती समोर आली. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक धोरण कितपत व्यवहार्य आहे याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने एक देश एक निवडणूक धोरणाबाबत अनुकूल मत दर्शवत एक अहवाल सादर केला होता आणि या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याचं समजतंय. त्यानंतर आता या धोरणाला संसदेत मंजुरी मिळणं आवश्यक आहे. मात्र विरोधक याबाबत काय प्रतिक्रिया देणार हे पाहावं लागेल आणि यावरून तीव्र राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या मुद्द्यावरून आधीपासूनच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मतमतांतर दिसून येत आहेत. अशातच वन नेशन वन इलेक्शनबाबत निर्णय घेण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीनं अहवाल देण्यात आलाय. हा अहवाल रामनाथ कोविंद समितीने केंद्रीय कॅबिनेटसमोर ठेवला होता आणि या अहवालाला केंद्रीय कॅबिनेटकडून मान्यता मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.